नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. वर्षामध्ये चोवीस एकादशी येतात आणि जो व्यक्ती चोवीस एकादशीचं व्रत करतो त्यासारखा दुसरा कोणीही भाग्यवान नसतो, कारण की जो व्यक्ती चोवीस एकादशीचं व्रत करतो त्याला संपूर्ण पापांपासून मुक्ती मिळते. एकवीस जुलैला आहे चातुर्मासातली पहिली एकादशी आषाढ कृष्ण एकादशी कामिका एकादशी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की कामिका एकादशीचं व्रत कसं करावं आणि एकादशीचं व्रत कुणी करू नये. ज्यांना श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायचं असेल त्यांनी गजानन विजय ग्रंथाच्या पारायणाला कधीपासून सुरुवात करावी आणि जे कुणी गजानन विजय ग्रंथाचं पारायण करू शकणार नाही, म्हणजे ज्यांना वेळ नाही किंवा गजानन विजय ग्रंथाचं पारायण करू शकणार नाही त्यांनी कुठल्या ग्रंथाचं पारायण करावं, या सगळ्यांबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. एकादशीच्या दिवशी जो व्यक्ती भगवान श्री हरी विष्णू यांना तुळशीपत्र अर्पण करतो त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व पाप नष्ट होतात. म्हणजे आपल्या हातून कळत न कळत खूप जास्त पाप होत असतात, म्हणजे जाणून बुजून कोणी काही गोष्टी करत नाही, परंतु कळत न कळत काही गोष्टी आपल्या हातून घडत असतात आणि त्याचं पाप देखील आपल्याला लागत असते. परंतु एकादशीच्या दिवशी जो व्यक्ती भगवान श्री हरी विष्णू यांच्या चरणाशी तुळशीपत्र अर्पण करतो त्याला संपूर्ण पापांपासून मुक्ती मिळते. आता तुळशीपत्र हे एकादशीच्या दिवशी तोडायचे नसतात, तुम्ही आदल्या दिवशी तुळस तोडून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही भगवान श्री हरी विष्णू यांना यांना तुळशीपत्र अर्पण करा. आपल्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असते त्यांना तुळशीपत्र अर्पण करा, विठ्ठलाच्या मूर्तीला तुळशीपत्र अर्पण करा. त्यासोबतच आपले जे गुरु असतात गजानन महाराज किंवा स्वामी समर्थ साईबाबा यांना देखील पत्र अर्पण करावे. आता एकादशीचं व्रत कुणी करावं? एकादशीचं व्रत कुणीही करू शकतो, छोट्यांपासून अगदी मोठ्यांपर्यंत एकादशीचं व्रत हे केलं जाते. आणि जो व्यक्ती एकादशीचं व्रत करतो म्हणजे वर्षामधल्या ज्या काही चोवीस एकादशी येतात त्या, कारण की एकादशीचं व्रताचं खूप महत्त्व आहे. जर आपण फक्त एकादशीचं व्रत केलं तर बाकी कुठलंही व्रत वैकल्य करायची गरज पडत नाही, का कारण की संपूर्ण व्रताचं फळ एकादशीच्या व्रतामुळे मिळते. एकादशी तिथी ही अकरावी तिथी आहे, म्हणजे प्रथमा, द्वितीया, तृतीया, मी, दशमी आणि एकादशी. त्यांना दशमी, एकादशी, द्वादशीचं गजानन विजय ग्रंथाचं जर पारायण करायचं असेल त्यांनी कधीपासून सुरुवात करावी? गजानन विजय ग्रंथामध्ये सांगितलं आहे की जो व्यक्ती दशमी, एकादशी, द्वादशीला श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करतो त्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्याच्या कसल्याही अडचणी असो त्या अडचणीमधून त्याला मार्ग मिळतो. गजानन विजय ग्रंथाचं पारायण करणं तसं तर खूप शुभ मानलं गेलं आहे आणि त्यातल्या त्या चातुर्मासातल्या एका एकादशीला जर तुम्ही श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करणार असाल तर खूप चांगली गोष्ट आहे. त्यामुळे तुम्ही जर का तुमची जर का इच्छा असेल तर तुम्ही वीस, एकवीस आणि बावीस या तारखेमध्ये तुम्ही श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करू शकता. आता गजानन विजय ग्रंथाचं पारायण कसं करायचं आहे? सात सात अध्याय आपल्याला घ्यायचे आहेत. सात अध्याय वीस तारखेला म्हणजे रविवारीला दशमी आहे त्या दिवशी तुम्हाला सात अध्याय घ्यावे लागतील एक ते सात पर्यंत. दशमी आहे तर दशमीच्या दिवशी तुम्हाला एक ते सात अध्याय घ्यायचे आहेत. त्यानंतर एकादशीच्या दिवशी म्हणजे सोमवारी तुम्हाला आठ ते चौदा अध्याय घ्यायचे आहेत आणि मंगळवारी द्वादशीच्या दिवशी तुम्हाला पंधरा ते एकवीस अध्याय घ्यायचे आहेत. याप्रमाणे आपल्याला अध्यायाचं वाचन करायचं असते, म्हणजे दशमी, एकादशी, द्वादशीला सात सात अध्यायाचं वाचन करायचं आहे. आता आवर्जून तुम्ही जेव्हाही तुमचं पारायण पूर्ण होईल म्हणजे तुम्ही पहिल्या दिवशी दशमीच्या दिवशी तुम्ही सात अध्याय वाचाल, त्या दिवशी तुम्ही सात अध्याय वाचल्याच्या नंतर गणगण गणात भोते हा मंत्र घ्यायचा आहे एकशे आठ वेळेस. त्यानंतर एकादशीच्या दिवशी तुम्ही आठ ते पंधरा आठ ते चौदा अध्याय वाचाल त्यावेळेस तुम्हाला मंत्र घ्यायचा आहे गणगण गणात भोते एकशे आठ वेळेस म्हणजे एक माळ. आणि द्वादशीच्या दिवशी देखील तुम्हाला एकशे आठ वेळेस गणगण गणात भोते हा मंत्र घ्यायचा आहे. तुमचे अध्याय सात अध्याय वाचन झाल्याच्या नंतर म्हणजे पंधरा ते एकवीस अध्याय वाचन झाल्याच्या नंतर आवर्जून गणगण गणात भोते हा मंत्र एकशे आठ वेळेस म्हणावा. गणगण गणात भोते हा मंत्र आपण म्हटल्यामुळे संपूर्ण पारायणाची फलश्रुती आपल्याला प्राप्त होते. त्यामुळे आवर्जून गणगण गणात भोते हा मंत्र अध्याय वाचल्याच्या नंतर घ्यावा. तुम्ही कधीही पारायण करत असाल तेव्हा गजानन विजय ग्रंथ वाचल्याच्या नंतर आवर्जून घ्यावा. तुम्ही जर एकवीस दिवसीय जरी पारायण करत असाल म्हणजे रोज एक अध्याय जरी तुम्ही वाचत असाल त्यानंतर देखील गणगण गणात भोते हा मंत्र एकशे आठ वेळेस आवर्जून म्हणा. एकशे आठ वेळेस गणगण गणात भोते मंत्र म्हणायला पाच मिनिटं सुद्धा लागत नाही, परंतु त्याचे जे काही फळ मिळते ते खूप मौल्यवान असते. त्यामुळे आवर्जून गणगण गणात भोते हा मंत्र तुम्ही अध्याय वाचल्याच्या नंतर आवर्जून घ्यावा. गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायला जमणार नाही त्यांनी आवर्जून एक पारायणाची पोथी मिळते. या अगोदर देखील मी व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, व्हिडिओ देखील याबद्दलचा बनवला आहे. तुमच्याकडे जर का तो ग्र हा ग्रंथ नसेल तर तुम्ही त्या तो व्हिडिओ बघून देखील तुम्ही ग्रंथाचं वाचन करू शकता. महात्म्य आहे हा ग्रंथ तुम्ही दशमी एकादशी द्वादशीला वाचू शकता. तसं तर हा ग्रंथ पारायणासाठीच बनवलेला आहे, म्हणजे एक दिवसीय पारायणासाठी बनवला आहे. एक सव्वा ते दीड तासामध्ये हा संपूर्ण ग्रंथ वाचून होतो. परंतु तुम्हाला जर का दशमी एकादशी द्वादशीला तीन दिवसीय जरी पारायण करायचं असेल म्हणजे सात सात अध्याय तुम्हाला घ्यायचे असेल तशा पद्धतीने देखील तुम्ही या ग्रंथाचं वाचन करू शकता. आणि अगदी छोटे छोटे अध्याय म्हणजे तुम्ही तीन दिवसात जर का तुम्हाला या ग्रंथाचं पारायण करायचं असेल तर तुम्हाला पंचवीस तीस मिनटं पंचवीस तीस मिनटं सात सात अध्यायासाठी रोज लागतील. म्हणजे तीन दिवसामध्ये सव्वा ते दीड तासामध्ये तसं पारायण होते. तर तीन दिवसामध्ये तुम्ही ते डिवाइड करून बघा किती मिनिटांमध्ये तुमचं पारायण होईल. त्या पद्धतीने तुम्ही गजानन विजय ग्रंथ तुम्ही वाचू शकता. गजानन विजय ग्रंथाच्या ऐवजी म्हणजे संपूर्ण त्याचा सार त्यामध्ये दिले आहे. जे मेन मेन पॉईंट आहे ते गजानन विजय ग्रंथामधले गजानन महात्म्यामध्ये घेतले आहे. ही पारायणासाठीच पोथी आहे. आता मला अनेक जणांनी विचारलं की हा ग्रंथ कुठे मिळेल, हा ग्रंथ शेगावलाच मिळतो, परंतु भरपूर जणांकडे हा ग्रंथ नाही. त्यामुळे मी चॅनलवरती देखील व्हिडिओ अपलोड केला आहे, तो देखील तुम्ही बघू शकता किंवा मी लिंक देखील याच्या खाली देऊन टाकली, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकली. तुम्ही तो बघून देखील तुम्ही दशमी एकादशी द्वादशीचं तुम्ही पारायण करू शकता किंवा गुरुपुष्य अमृत योगावरती देखील तुम्ही या ग्रंथाचं पारायण करू शकता. देवाला फक्त भोळा भाव हवा आहे, आपली भोळी भक्ती आहे. महाराजांना आपल्याकडून दुसरं काहीच नको. महाराज हे वैराग्याचे सागर आहेत, महाराज हे भक्तवत्सल आहेत. त्यामुळे आपल्या छोट्याशा भक्तीने म्हणजे तुम्ही सेवा किती मोठी करताय ते महत्त्वाचं नाही, सेवा तुम्ही किती मन लावून करताय, तुमची सेवा छोटी जरी असली, तुमची भक्ती छोटी जरी असली तरीसुद्धा तुम्ही किती मन लावून करतायत यावरती महाराज प्रसन्न होतात. त्यामुळे तुम्ही छोट्या ग्रंथाचं वाचन केलं काय आणि मोठ्या ग्रंथाचं वाचन केलं काय सारखंच आहे. परंतु आता अनेक जण मोठ्या ग्रंथाचं वाचन करतात, मी देखील मोठ्या ग्रंथाचं वाचन करते, परंतु आपल्या सवयीवरती देखील डिपेंड असते की किती वेळ लागणार आहे किंवा आता भरपूर वेळेस वाचलं म्हणजे वाचन आपलं पटपट देखील होऊन जाते. तर तुम्हाला जर का मोठ्या ग्रंथाचं पारायण करणं शक्य असेल तर तुम्ही आवर्जून मोठ्याच ग्रंथाचं पारायण करा, कारण ती संपूर्ण डिटेल माहिती त्यामध्ये दिली आहे. परंतु ज्यांना शक्यच नाही, वेळ नाही, ऑफिस आहे, वर्किंग आहे, मग त्या कंडिशनमध्ये, कारण वर्किंग डेज पण आहेत सोमवार आणि मंगळवार, त्यामुळे तुम्ही या छोट्या ग्रंथाचं देखील पारायण करू शकता. जसं महाराजांना फक्त आपली भक्ती हवी आहे, आपला भोळा भाव हवा आहे. त्यामुळे तुमच्याकडून जर का श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करणं होणार नसेल तर तुम्ही श्री गजानन महात्म्याचं पारायण करू शकता. आता ज्यांच्याकडून पारायण करणं होणार नाही दोन्ही ग्रंथाचं, त्यांनी आवर्जून गणगण गणातभूत या मंत्राचा जप करावा. त्यासोबतच गजानन बावन्नी गजानन स्तोत्राचं देखील तुम्ही पठण करू शकता. एकादशीचा उपवास कोणी करू नये. ज्या गर्भवती स्त्री आहेत किंवा जे वृद्ध आहेत त्यांना उपवास सहन होत नसेल तर त्यांनी एकादशीचा उपवास करू नये. मग तुम्ही वाचन करू शकता किंवा नामस्मरण करू शकता. भगवंत भक्ती करायला काही अडचण नाही, नामस्मरण करा, तुम्ही ग्रंथाचं वाचन करायचं असेल ते देखील तुम्ही करू शकता. त्यासोबतच गजानन बावन्नी गजानन स्तोत्राचं गणगण गणातभूत या मंत्राचं देखील तुम्ही नामस्मरण करू शकता. किंवा तुम्हाला गजानन विजय ग्रंथाचं पारायण करायचं असेल तर खूप चांगली गोष्ट आहे. प्रेग्नन्सीमध्ये गजानन विजय ग्रंथाचं पारायण जर तुम्हाला करायचं असेल तर आवर्जून तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं पारायण करा. कारण ज्या ज्या सेवा तुम्ही करू शकता त्या त्या सेवा करण्याचा नक्की प्रयत्न करा, जरी तुम्ही एकादशीचा उपवास करू नाही शकले तरी सुद्धा. कारण कारण की ही चातुर्मासातली एकादशी आहे आणि संपूर्ण जो चातुर्मास आहे तो अत्यंत शुभ आहे, पवित्र आहे. त्यामुळे आवर्जून आपल्याकडून ज्या ज्या भक्ती सेवा होऊ शकतात त्या या चातुर्मासामध्ये नक्कीच करण्याचा प्रयत्न करावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.